जोरदार एकदा टाळ्या वाजवा. याचं कारण असं, आज अमितची प्रतिक्षा संपली. म्हणजे प्रतीक्षा जिची होती ती आता त्याची झाली आणि मग आज त्यांचा साखरपुडा या ठिकाणी आपण संपन्न केला. तर आपण जाऊया अमितकडं. अमित भाऊ, मला सांग, किती दिवस ही प्रतीक्षा करत होती तुम्ही?
मोजले नाही, बरेच दिवस झाले.
मोजले नाही, बरेच दिवस वाट पाहत होते, त्या प्रतीक्षित होते कधी एकदा साखरपुडा होतोय. परंतु प्रतीक्षा हुशार आहे, साखरपुडा तर केला, परंतु अजून एक प्रतीक्षा बाकीच ठेवली, ती म्हणजे लग्नाची. आता मला सांग, आजपर्यंतची प्रतीक्षा केली, परंतु आता दिवाळीनंतर लग्न आहे, ती प्रतीक्षा किती दिवसाची असेल?
ती काय जास्त दिवसाची नसेल प्रतीक्षा, खूप कमी दिवस असतील.
थोड्याच दिवसामध्ये लग्न होणार आहे. तुम्हाला संधी ते देणार आहेत आपल्या हातातील रंगीबेरंगी अक्षतांच्या रूपाने आशीर्वाद देण्यासाठी. आता आपण प्रतीक्षाकडे जाऊया. प्रतीक्षाताई, मला सांगा, अमित भाऊ म्हणतात खूप प्रतीक्षा करायला लावली, असं काही झालं का? वेळ लावला का जास्त त्यांना डायरेक्ट साखरपुडा होण्यासाठी? मधला वेळ बराच गेला का? लगेचच साखरपुडा? खोटं बोलताय बरं का तुम्ही. जवळजवळ वर्षभर वाट पाहायला लावली, खरं आहे का? नाही, ते म्हणतात वर्षभर वाट पाहिली. नाही, बरं, ठीक आहे. आता लग्न आणि साखरपुडा याच्या मधला कालावधी किती असेल? 4 महिने. 4 महिने, 4 महिन्याचा कालावधी असं वाटत नाही तुम्हाला खूप होतं? तयारीसाठी खूप झाला. हरकत नाही, मुहूर्तच नाही, हरकत नाही. असा जसा मुहूर्त आला तसा तोही मुहूर्त लवकरच येईल आणि त्या मुहूर्ताची सगळी आम्ही वाट पाहतोय. परंतु तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी सगळी मंडळी या ठिकाणी आतुर झाले. तुमच्या भावी वाटचालीसाठी आणि विवाहासाठी आपण आगाऊ शुभेच्छा देताना असं म्हणूया, या वधूवरांना नांदा सौख्य भरे, वधूवरा नांदा सौख्य भरे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. निश्चितच आज तुम्ही एकमेकांच्या हातात हात घालताय, एकमेकांना अंगठी घालणार आहात, रिंग सेरेमनीचा सोहळा आपण संपन्न करतोय. आयुष्यभर तुम्हाला एकमेकांची साथ अशीच लाभो अशा प्रकारच्या शुभकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि काय सांगाल, तुमचा आज साखरपुडा झाला किंवा होतोय? खूप आनंद वाटतोय. अमित भाऊ, वधूताईला या ठिकाणी खूप आनंद होतोय, तिच्यापेक्षा तुम्हाला जास्त होतोय का तेवढाच आनंद तुम्हाला आहे?
हो, मला त्याच्यापेक्षा जास्त होते, कारण की मी खूप दिवस या वेळेची प्रतीक्षा केली.
वा, क्या बात आहे, टाळ्या वाजवा एकदा. कारण मला खूप ह्या वेळेची प्रतीक्षा होती, ती आज माझी प्रतीक्षा मला भेटली. म्हणजे लग्न होईल आणि निश्चित तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने ते उद्याची वाटचाल करतील. पुन्हा एकदा तुमच्या भावी वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
एक मिनिट सगळे.